सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, ज्ञानाचा पावसाळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर.
सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवेच्या इयत्ता चौथीच्या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. विद्यार्थ्यांसाठी आपण नेहमी विविध उपक्रमांची किंवा विविध खेळांची, विविध माध्यमांची आपण विद्यार्थ्यांसाठी योजना करीत असतो. असंच आज माझ्या इयत्ता चौथीच्या वर्गासाठी रिंगण खेळ या खेळाची निर्मिती केलेली आहे. रिंगण खेळ हा जो खेळ आहे हा खेळ आम्ही खेळलेलो आहोत. रिंगणातून माहितीकडे असा खेळ आम्ही अगोदर खेळलेलो आहोत, परंतु आता याच्या पुढची एक पायरी म्हणजे रिंगणातील माहितीकडून लेखनाकडे असा खेळ आम्ही आज खेळणार आहोत. तर चला तर मग पाहूया माझे विद्यार्थी हा खेळ कसा खेळतात. विद्यार्थ्यांना गोलाकार बसवल्यानंतर त्याच्या पुढची पायरी म्हणजे विद्यार्थ्यांना वर्गामध्ये आपल्या जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे नंबर दिले जातील आणि जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्या एका बाजूला चिठ्ठ्यासुद्धा करून ठेवलेल्या आहेत. एक फुलांच्या माळांचं रिंगण केलेलं आहे आणि त्या रिंगणामध्ये विविध वस्तू ठेवलेल्या आहेत. ज्या क्रमांकाची चिठ्ठी या बॉक्समधून निघेल आणि तो क्रमांक ज्या विद्यार्थ्याचा असेल त्याने पुढे येऊन कोणतीही वस्तू या रिंगणातून उचलायची आहे आणि त्यांना त्या वस्तूविषयी जेवढी वाक्य सांगता येतील, जेवढं बोलता येईल, विद्यार्थ्यांना जेवढं अभिव्यक्त होता येईल तेवढी अभिव्यक्ती त्यांनी करायची आहे. आणि त्याच्या पुढची पायरी म्हणजे आणखी विद्यार्थ्यांनी त्या वस्तूविषयी माहिती सांगितल्यानंतर त्याचं स्वतःच्या शब्दात त्यांना लेखन करायचं आहे. असा आहे हा रिंगणातून माहितीकडे, माहितीकडून लेखनाकडे हा उपक्रम. चला तर मग आपण या उपक्रमाला आज सुरुवात करू. सर्वप्रथम आपण विद्यार्थ्यांना क्रमांक देऊया. तरन्नुम नंबर 1, मनीषी नंबर 2, सरण्या नंबर 3, युगांत नंबर 15, अक्षरा 16, संस्कृती नंबर आहे नंबर 17. कोणाचा आहे नंबर 17? शब्दात तुला जेवढ्या ओळी, जेवढी माहिती मोबाईल विषयी काही सांगता येईल ती तुला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश करांटे. मोबाईल, हा मोबाईल आहे. हा मोबाईल काळा आहे. हा मोबाईल आयताकृती आहे. ह्या मोबाईलचा उपयोग आपल्याला कॉल करण्यासाठी होतो, गेम खेळायला होतो, पिक्चर पाहायला होतो, मेसेज करण्यासाठी होतो आणि नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी होतो. जास्त मोबाईल पाहिला की आपल्या डोळ्यांना त्रास होतो, म्हणून आपण मोबाईलचा वापर प्रमाणात करावा. धन्यवाद.
तीच माहिती तुला आता तुझ्या शब्दात तू सांगितली की नाही, त्याचं तुला आता बोर्डवर काय करून दाखवायचंय, लेखन करून दाखवायचंय. चल मग करायची सुरुवात.
मोबाईल, हा मोबाईल आहे. हा मोबाईल काळा आहे. हा मोबाईल आयताकृती आहे. या मोबाईलचा उपयोग आपल्याला कॉल करण्यासाठी होतो, मेसेज पाठविण्यासाठी होतो, गेम खेळायला होतो, पिक्चर पाहायला होतो. मोबाईलमधून आपल्याला नवीन नवीन माहिती मिळते. जास्त मोबाईल पाहिला की डोळ्यांना त्रास होतो, म्हणून मोबाईलचा वापर प्रमाणात करावा. धन्यवाद.
बरं, आता आहे नंबर 2. कोणाचा आहे 2 नंबर? आता मनस्वीचा आहे नंबर 2. मनस्वी आलेली आहे. तुला या रिंगणातली कोणतीही वस्तू उचलून त्याच्याविषयी स्वतःच्या शब्दात माहिती सांगायची. चल कर सुरुवात.
नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. पुस्तक, हे पुस्तक छान आहे. हे पुस्तक इयत्ता 4थीचं आहे. ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर विषय आहेत व मलपृष्ठावर राज्यगीत लिहिलेले आहे. हे पुस्तक गुलाबी रंगाचं आहे. हे पुस्तक भाग 3चं आहे. ह्या पुस्तकात सगळे विषय दिलेले आहेत, त्यामुळे ह्या पुस्तकाचे ओझे होत नाही. ह्या पुस्तकात सगळे विषय आहेत, ह्याच्यानी ओझे होत नाही व दप्तरातही ओझे होत नाही. हे पुस्तक मला खूप खूप आवडते. धन्यवाद.
श्री, आता तू जी माहिती लिहिलेली आहेस की नाही, त्याचं पुन्हा एकदा आपण वाचन करूया. कर सुरुवात भाऊ.
पुस्तक. हे पुस्तक छान आहे. हे पुस्तक इयत्ता 4थीचे आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर विविध विषय आहेत व मलपृष्ठावर राज्यगीत लिहिलेले आहे. हे पुस्तक गुलाबी रंगाचे आहे. हे पुस्तक भाग 3चे आहे. ह्या पुस्तकात सगळे विषय आहेत. ह्या पुस्तकाचे ओझे होत नाही. हे पुस्तक मला खूप खूप आवडते.
खूप छान, खूप छान मनश्री. नंबर आहे 14. कोणाचा आहे 14 नंबर? कार्तिक.
नमस्कार, माझे नाव कार्तिक बापू नरळे. ही बॉटल स्टीलची आहे. या बाटलीचे झाकण काळ्या रंगाचे आहे. या बाटलीत थंड पाणी ठेवले की ते थंडच पाणी राहतं. ही बॉटल मी दररोज शाळेत आणतो. बाटलीचा मला खूप उपयोग होतो. ही बॉटल मी कुठेही नेऊ शकतो. धन्यवाद. ही बाटली स्टीलची आहे. या बाटलीचे झाकण काळ्या रंगाचे आहे. या बाटलीत थंड पाणी ठेवले की ते पाणी थंड राहते. ही बाटली आपण कुठेही नेऊ शकतो. ही बाटली मी दररोज शाळेत आणतो. या बाटलीचा मला खूप उपयोग होतो.
नंबर आहे 15. कोणाचा आहे 15 नंबर?
नमस्कार, माझे नाव युगांत वसंत म्हात्रे. ही फुले आहेत. ही फुले रंगीबेरंगी आहेत. या फुलांचा वापर आपण तोरण बनवण्यासाठी करतो. आम्ही दिवाळीचा फुलांचा उपक्रम घेतला, त्यात आम्ही छान सजावट केली. ह्या फुलांचा उपयोग आपण सजावटीसाठी करू शकतो. ह्या फुलांचा उपयोग आपण हार बनवण्यासाठी करू शकतो. ही फुले आपण देवाला वाहतो. अशी फुले मला खूप आवडतात. धन्यवाद. ही फुले आहेत. ही फुले रंगीबेरंगी आहेत. ही फुले आपण तोरण बनवण्यासाठी वापरतो. काही फुलांना वास असतो तर काही फुलांना वास नसतो. आम्ही दिवाळीचा फुलांचा उपक्रम घेतला होता. आम्ही छान सजावट केली होती. आपण फुले देवाला वाहिली जातात.
फुलांचा उपयोग सजावटीसाठी होतो. फुलांचा उपयोग हार बनवण्यासाठी होतो. फुलांमुळे आपला परिसर सुंदर व छान दिसतो. अशी ही फुले मला खूप आवडतात. धन्यवाद.
सगळ्यांना रिंगण खेळ आवडला का रे? या खेळामधून काय झालं तर एकतर विद्यार्थ्यांच्या निरीक्षण शक्तीला चालना मिळाली. विद्यार्थी स्वतः वस्तूची निवड करत आहेत म्हणजे त्यांच्या निवडीला प्राधान्य दिले गेले. विद्यार्थी स्वतःच्या शब्दात माहिती सांगत आहेत म्हणजे त्यांना अभिव्यक्तीची संधी दिली गेली. आणि विद्यार्थी लेखन करीत आहेत म्हणजे त्यांना लेखनाचा सरावही होतोय आणि वाचनाचा सरावही होतोय. म्हणजेच खेळाच्या माध्यमातून घेतल्यामुळे हा खेळ किंवा हा उपक्रम आनंददायी पद्धतीने सुद्धा घेतला गेला आणि त्याचबरोबर यामधून विद्यार्थ्यांच्या भाषिक कौशल्यांचा विकास होण्यामध्ये सुद्धा मदत झालेली आहे. म्हणजे अशा प्रकारे अनेक छोटे छोटे खेळ, छोटे छोटे उपक्रम आपण जर आपल्या वर्गामध्ये आयोजित केले तर नक्कीच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते.